तिघ जण आहेत विळद आणि देहऱ्याच्या मध्यभागी.
त्या
ते फोर व्हीलरच्या बरोबरीने मोटरसायकल चालवतो हा आणि तो ड्रायव्हरला म्हणतो की तुमची गाडी पंक्चर आहे. आणि मग आम्ही गाडी थांबवली की हा येतो आणि हा
गॅरेजच्या पुढे. ये ये ये.
यांनी टायरला छिद्र पाडून आपलं लक्ष इकडं तिकडं असलं की तो सांगतो पंक्चर आहे. आणि तो एकच पंक्चर नाही सांगत, तर तो सांगतो जवळजवळ दहा बारा पंक्चर आहेत.
सोळा.
मग ते काय करतात, हे केमिकल तो म्हणतो सतराशे रुपयाला बाटली आहे आणि या केमिकल मध्ये काहीच नाही,
आ- त्या केमिकल मध्ये काय आहे? दाखवा बरं आम्हाला.
हा, वाचा वाचा.
तर याच्यात फक्त निळे नील
निळे.
निळी शाई.
टाकून पाणी केलेलं आहे.
हा फिनेल वाली बॉटल कुठे होती?
दुसरी बाटली ही आहे, या बाटलीतून तो म्हणतो तेराशे रुपये, नऊशे रुपये.
नहीं, नौ सौ रुपये, नौ.
आणि याच्यात पण तेच पाणी आहे.
पानी पानी
विनोद.
फिनेल आहे त्याच्यात.
हा, ते काढून द्या ना, व्हिडिओ घ्या त्याचा.
एकटा माणूस आला तर दादागिरी करतील एकट्या माणसाला लुटून झाले लोक.
याच्यात पण तो म्हणतो केमिकल आहे आणि हे फक्त पाणी आहे.
तो ऐसा ऐसा करोगे तो आ जाएगा.
नका हात नका लावू.
आणि ही एक बाटली आहे ती तेराशे रुपयाची म्हणतो, तो टायर मध्ये टाकल्यावर पंक्चर कमी होईल.
त्याच्यात फिनेल आहे.
आणि ह्या माणसाने काय केलं, माझ्या या गाडीला माझ्या ह्या गाडीला यांनी तीन ठिकाणी पंक्चर मारून माझ्याकडून तीन हजार पाचशे रुपये तीन हजार पन्नास रुपये घेतले.
सारखं एक. ते गुगल पेच दाखवा आम्हाला तुम्ही.
हा? हो, मी मी फोन पे करून त्याला पेमेंट केलं.
तुम्ही गुगल पेचा स्क्रीनशॉट दाखवा आम्हाला.
हा, स्क्रीनशॉट टाका, पेमेंट घ्या माझं. हा, घेतले का?
Last payment.
हा, मग फक्त स्क्रीनशॉट दाखवा.
सनी सनी गुप्ता
हा,
सनी गुप्ता या माणसाकडे तीन हजार पन्नास रुपयाचं त्यांनी डिमांड केली आणि ते मी पेमेंट केलं.
नाव सांग रे, तुझं नाव सांग.
चांद मोहम्मद पठान, इलाहाबाद प्रयागराज.
कुठालचा आहे तू? तुझं नाव सांग.
सगळ्यांचे नाव घ्या.
आमिर खान चौकी प्रयागराज. आमिर खान चौकी चौकी प्रयागराज.
सगळे आमिर खान, शाहरुख खानच आले, बरोबर.
नाव सांग.
वाहिद गाजी.
हा, याच्या पुढं मराठीत बोलते, याच्या पुढं आम्ही असं करणार नाही.
नहीं करेंगे सेठ जी, आज के बाद गलती हो गई.
बोल रे.
नहीं करेंगे सेठ जी, आज से गलती हो गई.